वसमत पंचायत समितीच्या प्रशासकीय इमारतीचे काम तात्काळ थांबवा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते राहुल गवळी यांनी दिला आहे. वसमत पंचायत समितीच्या नवीन प्रशासकीय इमारतीचे व सभोवताली होत असलेल्या नालीचे व पार्किंगचे बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्यामुळे सामाजिक कार्यकर्ते राहुल गवळी यांनी घन आंदोलनाचा इशारा दिला आहे. वसमतच्या पंचायत समितीची प्रशासकीय इमारत व तिचे बांधकाम अकरा कोटी रुपये खर्च करून बांधल्या जात आहे. सदरचे काम अंतिम टप्प्यात आले असून परिसरामध्ये होणारे नालीचे व इतर बांधकामामध्ये वापरण्यात येणारे मटेरियल सर्रास माती मिश्रित चुरी, रेती, सिमेंट इत्यादी साहित्यांचा बोगसरित्या वापर केला जात आहे. त्यामुळे सदर नालीचे बांधकाम हे जास्त काळ टिकणारे नाही. अंदाजपत्रकाप्रमाणे काम होत नसून जिल्हा प्रशासनाचे यावर दुर्लक्ष होत असल्याचे दिसत आहे. संबंधित गुत्तेदार कोणतेही शासकीय नियम न बाळगता मनमानी करत आहेत. सदर कामाबाबत जिल्हा प्रशास जिल्हा परिषद प्रशासनाकडून कोणतीही गुणवत्ता नियंत्रक पाहणी होत नाही. सदर कामाबाबतची कोट्यवधी रुपयांची बिले कंत्राटदाराच्या खात्यामध्ये जमा केली जात आहेत. त्यामुळे पंचायत समिती परिसरातील निकृष्ट दर्जाचे होत असलेले ना नालीचे बांधकाम तात्काळ थांबून गुत्तेदार यांना काळ्या यादीत टाकण्यात यावे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते राहुल गवळी यांनी निवेदनाद्वारे उपअभियंता व बांधकाम विभाग उपविभाग वसमत यांना दिली आहे. काम बंद न केल्यास सदर नाली बांधकामावर हातोडा आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे.